आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
कोण आहेस तू ज्याला आपले प्राण प्रिय नाहीत?
लवणासूर, मी तुझ्यासोबत युद्ध करण्याच्या इच्छेने आलो आहे. जर वीर असशील तर माझ्याशी युद्ध कर.
हा, लवणासूर कुठल्याही आयरा गैऱ्यासोबत युद्ध नाही करत. बालका, आधी तुझा परिचय तर सांग.
मी अयोध्येचे परमप्रतापी स्वर्गीय महाराज दशरथांचा पुत्र शत्रुघ्न तुला युद्धासाठी आव्हान देत आहे.
कोण आहेस तू ज्याला आपले प्राण प्रिय नाहीत?
लवणासूर, मी तुझ्यासोबत युद्ध करण्याच्या इच्छेने आलो आहे. जर वीर असशील तर माझ्याशी युद्ध कर.
हा, लवणासूर कुठल्याही आयरा गैऱ्यासोबत युद्ध नाही करत. बालका, आधी तुझा परिचय तर सांग.
मी अयोध्येचे परमप्रतापी स्वर्गीय महाराज दशरथांचा पुत्र शत्रुघ्न तुला युद्धासाठी आव्हान देत आहे.
ओहो, अयोध्येवरून आला आहेस. हा, चांगली गोष्ट आहे. आम्ही स्वीकार करतो. आमची प्रतीक्षा कर. आम्ही राजमहालात पूजा संपवून लगेच येतो.
वीरांचं पूजास्थान रणभूमीच असतं. मरण्यापूर्वी देवाचा धाव करायचा आहे का? मग इथंच कर. आम्ही तोपर्यंत प्रतीक्षा करू.
हा
शत्रूचं आव्हान ऐकून पळण्याचा बहाणा शोधणाऱ्याला वीर नाही पळपुटा म्हणतात.
हा, आम्ही पळत नाही आहोत, आपली शस्त्र आणायला जात आहोत.
तुझ्याकडे अस्त्रही आहे आणि शस्त्रही. आपलं धनुष्य घेऊन सिद्ध हो. आम्ही तुला प्रथम वार करण्याची संधी देत आहोत.
ठीक आहे, वाचव स्वतःला.